मंडळी, आपण बरेच वेळा ऐकतो की सुप्रीम कोर्टाने 50% आरक्षण मर्यादा दिलेली आहे, त्याच्यावरती जाता येत नाही. म्हणजे नेमकं काय, तर मराठा समाज सोडून 52% आरक्षण राज्यात असताना देखील पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटलांच्या हाकेला साथ देऊन सकल मराठा समाज 29 ऑगस्टला मुंबईकडे का रवाना होतोय? जर 50 टक्क्यांची आरक्षण मर्यादा आहे, तर मराठा समाजाला कायदेशीररित्या आरक्षण हे मिळणार का? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे होय. अगदी 100% कायदेशीररित्या मराठा आरक्षण मिळणार. ते कसं? तर फक्त आणि फक्त मंत्र्यांची राजकीय इच्छाशक्ती हवी. आज अनेक पुरावे आहेत जे सिद्ध करतात मराठा म्हणजे कुणबी आणि मनोज जरांगे पाटलांची हीच तर मागणी आहे. यासाठी समिती देखील स्थापन केलेली आहे राज्य सरकारने. जर सरसकट मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र जारी केलं तरी मराठा आरक्षण ओबीसी अंतर्गत मिळतंय. आता इथे दुसरा पर्याय आहे सध्याच्या 52% आरक्षणात रिअलोकेशन आणि तिसरा पर्याय आहे सुप्रीम कोर्टात एक पिटिशन दाखल करून आरक्षण मर्यादेत पुनर्विचार करणे किंवा आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त वाढवण्यासाठी संविधानात दुरुस्ती करण्यासाठी मागणी करता येऊ शकते. तमिळनाडूमध्ये आरक्षण मर्यादा 69% आहे. आता तुम्ही म्हणाल ती कशी? तर तमिळनाडू सरकारने राज्यघटनेत सुधारणा करून घेतलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर 100% कायदेशीररित्या मराठा आरक्षण मिळू शकते. जसं मी बोलले होते की फक्त आणि फक्त मंत्र्यांची राजकीय इच्छाशक्ती असायला हवी. मग ही राजकीय इच्छाशक्ती कशी तयार होईल? यासाठी आपल्या सगळ्यांना एकी दाखवावी लागणार आहे, जेणेकरून राजकीय इच्छाशक्तीसाठी सरकारवर दबाव आणता येईल. आज गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा जरांगे पाटलांच्या हाकेला साथ देऊन जेवढं शक्य होईल तेवढं जास्त प्रमाणात आपल्याला मुंबईकडे रवाना व्हायचं आहे. हीच वेळ आहे इतिहास घडवण्याची. आपलं आयुष्य गेलं, पण आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी, त्यांच्या जीवनासाठी आपल्याला लढायचं आहे. जरांगे पाटलांना साथ ही द्यायचीच आहे. जय महाराष्ट्र.